नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि पोरं शाळेला गेलेले. आता 12 वाजून गेलेले. देवपूजा वगैरे सर्व झालं आणि आता स्वयंपाक पण माझा अर्धा झालेला आहे. भाजी बनवायची आहे. भाजीला काही सापडतच नव्हतं म्हणून मी ना आज मसाल्याची भाजी बनवते. घरात भाजी नाही राहिली तर मी मसाल्याची भाजी कशी बनवते ते दाखवते. भाजीची मी पुरी तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, इथं भाजून घेतलेलं खोबरं आहे आणि आपला नेहमीचा मसाला जसा करतो ना, कांदे पण भाजून घेतले आणि इथं लसूण घेतला आहे आणि इथं अद्रकचे तुकडा घेतला आहे छोटासा. मी आता याला मिक्सरमध्ये काढून घेते. मिक्सरमधून काढून घेते मी याला. थोडं पाणी टाकते. मी बघा मसाला करून घेतला, आपला काळा मसाला खूप छान राहतो. असा मसाला करायचा. मी तेल टाकून घेते आता, आपल्या हिशोबाने टाकायचं. आणि हा मसाला केलेला आहे तो मसाला टाकते. आणि मी एका साईडला एक भात बी लावून दिला आहे आणि चपात्या पण माझ्या झालेल्या आहे. आता फक्त भाजी राहिली आहे. आपण तो मसाला टाकून देऊ आता. हे बघा, मसाला टाकून दिला मी. तर थोडं पाणी टाकून देऊ. मी इथं गरम मसाला घेतलाय, इथं गरम मसाला घेतलाय. आपला मसाला पण होतो इकडे. मग इकडे आपण मसाला तयार करून घेऊ. इथं धना पावडर घेते मी 2 चमचा. तिखट घेते. तिखट आपल्या हिशोबानेच घ्यायचं, मी माझ्या हिशोबाने घेते. हळद घेते.
काही जणी हळद नंतर टाकता, पण मी मसाल्यामध्येच टाकून देते. हे बघा, आणि आपल्या मिक्सरमध्ये पाणी, मिक्सर धुतलेलं होतं ना, त्याच्यात पाणीमध्येच मी मोडून घेतली. हे बघा, आपला मसाला रेडी झाला आहे मसाल्यांमध्ये टाकायला. असा मसाला करून घेतला मी आपला मसाला. आणि मी इथं आपला हा मसाला होतोय तोपर्यंत मी इथं थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात आपण अजवाईन टाकू. दिसतंय का तुम्हाला? त्याच्यात ओवा टाकू, अजवाईन समजणार नाही, ओवा टाकते. अशा करून घ्या, ओवा टाकते, थोडं नमक टाकते. हे बघा, नमक टाकून घेतलं मी थोडं, थोडी चटणी टाकते तिखट. खूप छान लागते भाजी, करून बघा नक्की. ज्याने केली नसणार त्याने नक्की करा. हळद टाकली मी, आपण पाणी टाकून त्याला मोळून घेऊ. थोडं असं घट्ट मळायचं, जास्त पातळ बी नाही. आपल्याला त्याची शेव पाडायची आहे. हे बघा, असं मळून घेतलं मी, थोडंच घ्यायचं. हे बघा, 4 जणांना इतकं बस होतं. आपला तो काळा मसाला झालेला आहे, मी हा तिखट मसाला टाकते. आपण असे मसाले पाण्यात जर करून घेतले ना, म्हणजे मसाले जळत नाही, छान असे भाजले जातात. ते थोडं पाणी टाकते.
हा भाजीचा खूप छान असा वास सुटायला लागला. मला भाजीला काही सापडत नाही ना, मी अशाच मसाल्याच्या भाज्या वेगवेगळ्या ट्राय करते. पाटोळीची भाजी, डबू कोळ्यांची भाजी, ही अशी शेव भाजी खूप छान लागते. आता कसा उन्हाळा चालू झाला आणि भाज्या पण महाग झाल्या, त्याच्यामुळं पण आपल्या कोणी घेतं आणि नाही राहिल्या मग पटकन भाजी करायला टेन्शन राहत नाही. भाज्या बी पटकन होता आणि मुलांना पण आवडतात अशा मसाल्याच्या भाज्या भात सोबत खूप छान लागतात. कोथमीर घेतली मी, तिला मी धुवून टाकते मस्त. हे बघा आपल्या भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि तेल पण खूप छान सुटलंय. मी ना एक असा झारा घेतलाय, त्याच्याने आपण शेव पाडू. थोडं पाणी घेते मी. हे बघा झाऱ्याला पहिले पाणी लावून घेते, चिपकायला नाही पाहिजे म्हणून. हाताला बी लावलेलं आहे, हे बघा हाताला एवढं चिपकत नाही. आणि आपण असा अशी शेव पाडून घ्यायची.
नाही,
थोडं उरलेलं आहे ते पण काढून घेते.
एक मिनिट, हात धुते मी. छान अशी आपली शिजून झालेली. हे बघा, अशी झालेली. मस्त एक दोन उकडी काढून घ्यायची, शिजते मग ती. छान अशी आपली भाजी रेडी झाली. छान झाली आहे भाजी, मस्त झालेली आहे. गॅस बंद करते आणि मस्त खूप अशी कोथिंबीर आपण त्याच्यात टाकून घेऊ. आपली भाजी खूप छान अशी तरी आलेली आहे. तुम्हाला काढून दाखवते. किती छान भाजी झाली. त्याच्यासोबत मुळा, कांदा आणि आपली मस्त कैरी खूप छान लागते आणि लिंबू.
एक एक चीज
चपात्या पण झाल्या माझ्या. हे बघा, किती छान चपात्या पण केल्या मी.
री.
चपात्या, भात.
मुलं पण आलेले आहे, मुलांना मस्त जेवण देते. मुलांना तर भाजी आणि भातच आवडतो, म्हणून मी भात एक्स्ट्रा केलेला आहे. हे बघ, किती छान पापड भाजते, पापड भाजून घेते. हे बघा, मस्त लोणचं घेते आणि पापड. या सर्वजण जेवायला. खूप छान भाजी झालेली आहे. मुलांना देते आणि मग बोलते.